नमस्कार मित्रांनो, मी वास्तू काका. आज आपण जाणून घेऊयात आपल्या घरातील नैऋत्य कोन म्हणजेच साऊथ वेस्ट दिशेचं वास्तुरहस्य. नैऋत्य कोनाला पृथ्वी तत्वाचं प्रतीक मानलं जातं. हे स्थैर्य, अधिकार आणि समृद्धीचे चिन्ह आहे. म्हणूनच हा कोपरा नेहमी जड आणि उंच ठेवावा. या कोपऱ्यात आपली मास्टर बेडरूम ठेवणं सर्वाधिक शुभ मानले जाते. घरातील प्रमुख व्यक्तींना स्थैर्य आणि नियंत्रण देते. आपल्या घरातील तिजोरी या दिशेला ठेवावी आणि तिचे दार उत्तर किंवा पूर्वेकडे उघडणारे असावे. यामुळे आपल्याला धनवृद्धी होते. पण लक्षात ठेवा, या दिशेला पाण्याच्या रिलेटेड कोणत्याही गोष्टी नसायला हव्यात, जसे की बोरवेल, पाण्याची टाकी, सिंक आणि आपण म्हटलं तर की या ठिकाणी टॉयलेट नसायला पाहिजे, या ठिकाणी किचन नसायला पाहिजे. तर मंडळी, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, नैऋत्य कोन योग्य ठेवला तर घरामध्ये स्थैर्य, समृद्धी, नात्यांमधील समतो समतोल राहतो. टेन्शन घेऊ नका. आहेत वास्तू काका. धन्यवाद.